सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब नड्डा साहेब अमित शाह साहेब का अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये बसवराज पाटील साहेब आले राणा तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय लगुले साहेब निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे नेत्यां मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करतात निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाहीये या इलेक्शनला तिसरी टर्म मध्ये माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून येणार आहे मला याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून त्यांच्या विकासरताचं पायीक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या तीन वर्षामध्ये मोदी साहेब करणार आणि पहिल्या दोन टर्म मध्ये झाला नाही एवढं क्रांतिकारी होणार आहे आणि त्या निर्णयाबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थे नाही तेव्हा धाराशिव मागे न राहतात त्याचा विकास करण्यासाठी मी कुठेतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक वाटतं आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची स्त्रीला तेहतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने निधी याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे कि महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या शक्तीपीठामध्ये मी एकशे एक टक्के निवडून येणार <थाँगा> आहे सगळ्या महिला ज्या इतक्या जिल्हा परिषदच्या माध्यमात बाकीचं काम करताना ज्या काही महिला माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमात अशा सगळ्याच महिला आणि आमचे बुद्ध प्रमुख पन्ना प्रमुख सुपर वॉरियर्स प्रत्येक आमच्या मतदारसंघात जी पूर्ण फिल्डिंग आहे अगदी शेवटच्या तळागाळातला कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयला जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या जोरावर मी एकशे एक टक्का या मतदारसंघात निवडून येणार आहे आमच्या पुढे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर किती ही लढत किती म्हणजे मी पुढे माझ्या पुढे कशाला बघू मला मोदी साहेबांचं मी निवडून येणार निवडणूक लढवते आणि कोणाला हरवण्यासाठी निवडत नाहीये त्यामुळे मला काय करायचंय आणि माझे लाभार्थी आहेत मोदी साहेबांचे भरपूर आहे जनजीवन आहे मला दुसरे कोणी कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आहे आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून एकशे एक टक्का मोदी साहेब निवडून येतात त्यामुळे माझे धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे कारण बारशी आपण सगळे मतदार विकासाला मतदान आहे आणि मला माझ्या शक्तीचा वर विश्वास आहे मी निवडणूक माझ्या महिला हातात घेतील आणि मला निश्चित ठेवून आज तुम्ही बघितलं दिलं असत एवढा माझं नाव शेवटी आलं आपणच म्हटलं सुधाराच माझं नाव शेवटी आलेलं आहे राणा दादांनी जे काम केले डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं त्या सगळ्यांच पारीक म्हणून वाटतं त्या डॉक्टर पद्धती आहेच त्याच्यामध्ये पण आज अभिनंदू पवार साहेब पण राऊत साहेब पण चौघुले साहेब पण बसवराज पाटील साहेब पण इथपर्यंत येत आहेत आणि निश्चितच सतीश सवार साहेब पण त्यांच्या पार्टीचे पण पण हे लोक जेव्हा येतात तेव्हा सगळ्यांनी मिळून ना। माझं नाव ना आणि देवेंद्रजींना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे काका अजित काका असतील तेव्हा देवेंद्रजींनी माझ्या नावाला दिली जर शिस्तप्रिय पक्ष असताना सुद्धा माझ्यासाठी महायुतीची उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं हे वरून दिल्लीहून पण आलेले त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हंटल की सगळ्यांचे आभार तयार